नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गव्हाच्या पिठाच्या चकल्या. चला तर मग सुरुवात करूया. गव्हाच्या चकल्या तयार करण्यासाठी आपल्याला तीन वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. एक, दोन आणि हे तीन. आता आपल्याला हे पीठ एका कॉटन कपड्यामध्ये बांधून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे गाठोडं बांधून घ्यायचं आहे. त्या वाटीने आपण गव्हाचं पीठ मोजलं होतं, त्याच वाटीनं एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आपण, ती स्वच्छ आपण धुवून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण दोन वाट्या पाणी टाकून घ्यायचं आहे. कुकरमध्ये आपल्याला आता ही डाळ शिजायसाठी ठेवून द्यायची आहे. याच्यावरती आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि या झाकणावरती आपल्याला हे तयार केलेलं गाठोडं ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला कुकरचे तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. शिट्ट्या आपल्या पूर्ण झालेल्या आहेत. आता आपण हे काढून पाहूया. आपली डाळ देखील एकदम छान शिजलेली आहे, ती देखील काढून घेऊ. आता आपण हे गाठोडं खोलून घेऊया आणि गरम गरम असतानाच आपल्याला हे कुटून घ्यायचंय. आणि थोडं थोडं करून आपल्याला हे चाळून घ्यायचंय. तुम्ही हे डायरेक्टली मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता, थोडंसं थंड झाल्यानंतर. अशा पद्धतीने आपण सगळं पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचंय. तुम्ही पाहू शकता आपलं पीठ व्यवस्थित चाळून झालेलं आहे. यामध्ये एवढं असं भुस्सा निघालेला आहे. यासाठी आपल्याला पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचंय. आता आपण ही डाळ जरा घोटून घ्यायची आहे. एकजीव करून घेऊ ही डाळ.
यामुळे आपल्या चकल्या खूप सुंदर लागतात. एकसारखी आपण ही डाळ घोटून घ्यायची आहे. एकसारखी आपण डाळ घोटलेली आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले टाकून घेऊ. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. एक चमचा लाल तिखट टाकून घेऊ. हळद टाकून घ्यायची अर्धा चमचा. हिंग टाकून घेऊ. एक चमचा धना पावडर. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. एक चमचा आपण इथे ओवा घेतलेला आहे, तो हातावरती रगडायचा आहे. यामुळे याचा फ्लेवर खूप छान लागतो चकल्यांमध्ये. दोन चमचे पांढरे तीळ टाकून घ्यायचे. तीळ खूप छान लागतात चकल्यांमध्ये. ही सगळी जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. पिठामध्ये हे सगळे मसाले आपल्याला मिक्स करायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला कडकडीत गरम केलेलं तेल ओतायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा चमचे आपल्याला यामध्ये तेल ओतून घ्यायचं आहे आणि हे सगळी जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. पहिले आपल्याला चमच्यानं मिक्स करायचं आहे कारण खूप गरम आहे तेल. मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आता हाताने आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या पिठाला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता आपण हे शिजवून घेतलेली डाळ आहे ती आपण यामध्ये ॲड करायची आहे. थोडी थोडी करून आपल्याला ॲड करायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे पिठामध्ये. एक सोबत सगळी डाळ टाकायची नाहीये, जशी जशी आपल्याला डाळ लागेल तशी तशी आपण थोडी थोडी करून ॲड करायची आहे. आता हे सगळं पीठ आपल्याला एकसंध करून घ्यायचंय. डाळ संपल्यानंतर हवं असल्यास आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय.
आता आपण सगळी डाळ टाकून घेतलेली आहे. आता आपण याचा एक असा डो तयार करून घेऊ. आपलं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. एक्स्ट्राचं आपण अर्धा ग्लास पाणी ओतलेलं आहे यामध्ये आणि असं थोडंसं दाटसर असं आपल्याला आपण पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे दहा मिनिटासाठी आपल्याला रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण चकल्या तयार करायला घेऊ. यामधलं आपल्याला थोडं थोडं असं पोर्शन काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. यामुळे आपल्या चकल्या तुटत नाही, एकसारखे चकल्या आपल्या तयार होतात. असं मळून घ्यायचं आहे व्यवस्थित आपल्याला. प्रत्येक वेळेला आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. आता आपण सोऱ्या घेतलेला आहे. सोऱ्याला आपल्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे सगळीकडनं आणि आपण हे तयार केलेलं पीठ यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे झाकून पुन्हा साईडला ठेवून देऊ. आता आपण हा सोरे व्यवस्थित पॅक करून घेऊ. आता एक एक करून आपल्याला या चकल्या सोडून घ्यायच्या आहेत. एकसारख्या आपल्याला या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती सोपी आहे. अशाच आपण दोन तीन चकल्या तयार करून घेऊ. त्याचे कॉर्नर्स चिटकवायचे लक्षात ठेवायचे, नाहीतर ते तेलात गेल्यावर सुटून जातात. तुम्हाला किती वेढे घ्यायचे हे तुमच्यावर डिपेंड आहे. आता तुम्ही पाहू शकता आपण इथे तुम्ही पाहू शकता आपण इथं आपल्या चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या तळून घेऊ. आपण चेक करू आपलं तेल व्यवस्थित तापलंय की नाही. आता आपण यामध्ये चकल्या सोडून घेऊया.
अजिबात आपल्याला स्टार्टिंगला चकल्यांना हात नाही लावायचा आहे. आता आपल्या चकल्यांना थोडासा कलर आलेला आहे. आता आपण चकल्या पलटी मारून घेऊ. आपल्या चकल्या तळाशी जाऊन बसलेल्या आहे, याचा अर्थ आपल्या चकल्या तळल्या गेलेल्या आहेत. आता आपण ह्या काढून घेऊया. किती सुरेख कलर आलेला आहे तुम्ही पाहू शकता. आता आपण सेकंड बॅच टाकून घेऊया. करायला अगदी सोपे आहेत हे चकल्या. विशेष म्हणजे या चकल्यांना क्रॅक पडत नाही, तुकडे पडत नाही याला. आता आपण चकल्या पलटी करून घेऊया. तुम्ही पाहू शकता अजिबात तुकडे पडत नाही आपल्या चकलींना. तयार करताना देखील अजिबात चकल्या तुटत नाही. आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. कलरही छान आलेला आहे चकल्यांना. आता आपण ह्या काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती छान आणि खमंग आपल्या चकल्या तयार झाल्या आहेत. अजिबात आपल्या चकल्यांना तेल राहिलेलं नाहीये. तुम्हाला मी दाखवते किती कुरकुरीत अशा आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. गौरी गणपतीला तुम्ही ही चकली एकदा नक्की ट्राय करा. एकदम सोपी पद्धत आहे ही. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.